नमस्कार मित्रांनो, सफर बाजाराची या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. मी कमलेश गुंजाळ. मित्रांनो, आज आपण रुद्र डेअरी फार्म, वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यादेवी नगर या ठिकाणी आलो आहोत आणि राहुल शेठ घुसळे यांच्याकडे आज पंधरा गिर गाय आहेत आणि टॉप क्वालिटीच्या गिर गाय आहेत. पाहताय तुम्ही, मोठ्या मापाच्या गिर गाय आहेत. राहुल शेठ, साधारण जय श्रीराम.
जय श्रीराम. बोला.
आजचे दर कसे राहतील?
आजची जशी गाय असेल तसे दर आहेत क्वालिटीनुसार.
हा, एक नंबरच्या गायचं काय दर होईल?
ही जी गाय आहे, ही दुसऱ्यांदा खाली व्हायला एकदम शांत समाधान, एकदम प्युअर मध्ये आहे.
हा,
आणि हिचं मागच्या त्याला पंधरा सोळा लिटरचं रेकॉर्ड आहे.
पंधरा ते सोळा लिटर. आता सध्या किती येईल?
आता सध्या अजून तर टाइम आहे, अजून एक पंधरा दिवस गेला अजून जाणार, चौदा पंधरा दिवस, पंधरा दिवस आतमध्ये आपल्या ही गाय खाली होईल.
हा, सोळा सतरा लिटर देऊ शकते.
हो हो.
तर त्या अपेक्षा काय होईल?
आपले एक लाख रुपये सांगतो आपण हिचे, फायनल नव्वद हजार रुपये आपण.
मागणी वगैरे काय झाली का?
मागणी झाली ना पंच्याऐंशी ऐंशी पंच्याऐंशी पर्यंत मागितली. एकदम मोठ्या मापाची.
मागे
या बऱ्याच जणांचं म्हणणं असं होतं की आम्हाला मोठ्या मापाची पाहिजे, मोठ्या मापाची पाहिजे.
हा,
ह्या गायीला जर चारा पाणी व्यवस्थित झालं तर अठरा लिटर पर्यंत गाय दूध देऊ शकते.
अठरा लिटर पर्यंत दूध देऊ शकते.
हो, गायीची क्वालिटी बघा, सोडा मामा इकडं. एकदम मोठ्या क्वालिटीची, मोठ्या मापाची एकदम.
पाहता मित्रांनो, गायचं वशिंड पाहून घ्या, गायचं माथा. ज्यांना ओर ओरिजिनल गिर गाय हवी आहे त्यांनी कॉन्टॅक्ट करू शकता.
आणि गाय कडदात करते. चल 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 चल.
पाहताय,
मोठ्या मापाच्या गायांचं वैशिष्ट्य असं असतं की एकदम शांत राहतं.
फायनल काय होईल म्हणले राहुल शेठ?
फायनल नव्वद हजार रुपये साहेब.
नव्वद हजाराला का?
हो,
चालतंय मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर नंबर दिलाय, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. पाहता, अशी शांत स्वभावाची गाय आहे.
एकदम एकदम एकदम. आपल्याकडे सगळे शांत स्वभावाचे गाय असतात साहेब. आपण खात्री देतो म्हणजे सगळे शांत स्वभावाचे पाहून आणतो साहेब तिकडे.
चालतंय, पाहून घ्या मित्रांनो, अशा स्वरूपाची गाय आहे. खरेदी करायची असेल तर पाहताय,
पाच फूट हाईट आहे गाईची पूर्ण.
खूप मोठ्या मापाची गाय आहे.
हो, असं दाराला खाली बसतं तरी काय पाय उचलत नाही, काही नाही काही नाही एकदम.
पाहताय मित्रांनो, फुल गॅरंटी आहे. राहुल शेठ, दुधाची गॅरंटी देत आहे का वेल्यानंतरच असते गॅरंटी?
हो, वेलेल्या गायींचेच पिळून घेऊन पिळून दोन टाइम देतो. पण ही गाय शंभर टक्के पंधरा लिटरची पुढे देईल.
हा,
तिचं माप, पूर्ण क्वालिटी, पूर्ण याचं कातकोत सगळे जे येते एकदम साफसुथरी गाई आहे.
चालेल. दोन नंबरची गायचं काय होईल?
दोन नंबरची गाय वेलेली आहे.
हा,
अं, काल दुपारी खाली झाली ती. एकदम मोठ्या मापाची एक खांदा.
काय होईल तिचं?
अं, त्या गाईचे पण एक लाख रुपये सांगतोय आपण.
स्वभावाला कशी आहे गाय?
एकदम शांत आहे, पाय उचलत नाही, दूध काढायला काय नाही काय नाही काय नाही, एकदम शांत आहे.
मित्रांनो पाहताय दोन नंबरची गाय सुद्धा खूप मोठ्या मापाची आहे. खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. अपेक्षा काय आहे फायनल?
आपलं नव्वद हजार रुपये फायनल द्यायची.
मागणी कशी झाली काय?
मागणी ऐंशी पंच्याऐंशी पर्यंत झाली.
झालेली ना?
हो.
दूध किती आहे तिला सध्या?
अं, दूध आता सकाळी सहा लिटरची पिळ आहे ती, एक पंधरा सोळा लिटर अठरा लिटर दूध देईल गाय. सोळा लिटरचे पुढं दूध देईल ही गाय.
पाहताय मित्रांनो शांत स्वभावाची गाई आहे.
चल चल,
दूध किती देईल म्हणले?
दूध सोळा लिटरचे पुढं देईल. वासरामुळे हे करते, वासराकडे ओढ राहते.
पाहताय मित्रांनो अशा स्वरूपाची गाई आहे. खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. काशीचा आकार पाहून घ्या
सगळं सडा पारंब्या सगळं जे झालं ते मापात आहे सगळ्या गोष्टी.
आणि टॉप क्वालिटीची गाई आहे मित्रांनो. खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. आता मित्रांनो आपण दोन गायचे दोन नंबर गायचे रेट जाणून घेतले. राहुल शेठ तीन नंबर शेठ तीन नंबरच्या गायचं काय म्हणले?
चल. तीन नंबरची गाय अजून एक पंधरा ते वीस दिवस टाइम आहे तिला. हे आत्ताच आपल्याला विकायची नाही.
हा
ह्या गाईला वीस लिटर दोन टायमाची आपल्याला पिळून द्यायची खात्रीमध्ये, एकदम गॅरंटी.
हा वीस लिटरची गॅरंटी आहे.
हो, एक लाख अकरा हजार रुपयाला गाय द्यायची.
एक लाख अकरा हजार
अकरा हजार रुपयाला पहिल्याच वेताला तिने वीस लिटर दूध दिलेलं आहे.
असं आहे का?
हो,
फायनल काय होईल?
फायनलला एक एक लाख एक हजार रुपये देऊ एकदम फायनल.
एक लाख एक हजाराला.
हो, वीस लिटरचे आपण बांधून देणार गॅरंटी.
दुधाची काय क्षमता त्याची?
आत्ताच विकणार नाही तिला, वेल्यानंतर दोन टायमाची पिळून देणार वीस लिटर तिला.
ओके.
हो,
पाहताय मित्रांनो वीस लिटरची फुल गॅरंटी असणारी गाई आहे. खरेदी करायचं असेल तर स्क्रीनवर नंबर दिलाय, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता.
एकदम शांत स्वभावाची, एकदम शांत स्वभावाची. आपल्याकडे सगळ्या जे काय मागणी सकाळी एक एक्कावन्न हजार रुपये माहिती दिली, पण आपण दिली नाही.
मागणी कशी झाली?
आपल्याला फायनल एक लाख एक हजार रुपये घ्यायचे आणि वीस लिटर पिळून द्यायचे दोन टायमाला.
पाहताय मित्रांनो तीन नंबरची गाई आहे ही, वीस लिटरची फुल गॅरंटी आहे.
वीस लिटरची गॅरंटी देतो म्हणजे आपण हे मागच्या वेताला पिळलेले, आपल्या संबंधित गुजरातचे माणसं आहेत त्यांची गाय स्वतःची घरची, आपण आपल्या हाताने पिळलेली तिला दहा लिटर एक टायमाला, वीस लिटर दूध दिवसाला देते ते. त्याच्यामुळे आपण खात्री देऊ शकतो तिला. एकदम प्युअर आहे, शंभर टक्के गिरमध्ये.
पाहता मित्रांनो वीस लिटरची गॅरंटी असणारी गाई आहे. खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट स्क्रीनवर नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
सगळ्या गाय वीस लिटरची येत नाही साहेब.
आणि शांत स्वभावाची गाई आहे विशेष म्हणजे. पाहताय
काय पाय नाही उचलणार.
आपण तिन्ही गाई पाहिल्या, शांत स्वभावाच्या गायी आहेत. जाऊ दे पुढे. पाहता मित्रांनो, ही तीन नंबरची गाई आहे, वीस लिटरची फुल गॅरंटी. आणि किंमत काय होईल म्हणजे फायनल एक लाख एक हजार.
फायनल एक लाख एक हजार रुपये द्यायचे.
एक लाख एक हजाराला मित्रांनो ही गाई उपलब्ध आहे.
हो बोला.
राहुल शेठ, हे चार नंबरची गाय.
चार नंबरची गाय एकदम मोठ्या मापाची आहे, अं, दाताला अजून आवडेल नाही.
हा
अं, एकदम सड पारंब्याचं माप दाखवा. अजून एक दहा ते पंधरा दिवस टाइम आहे या गाईला पण, दहा बारा दिवस घेईल, जास्त नाही, पण खाली काच करायला लागली गाय.
हा किमतीचं काय होईल म्हणले?
अं, किंमत आपण हिचे पंच्याण्णव हजार रुपये सांगतो, नव्वद हजार रुपये देऊ फायनल.
दाताला कशी?
हवारील नाही अजून, कवळी अजून काय.
हो फायनल म्हणले ऐंशी हजार.
ऐंशी हजार रुपये हो.
दुधाची काय क्षमता असेल?
अं, पंधरा लिटरच्या आसपास दूध दिले.
ओके.
त्याच्या चार गाई आहेत, पा सगळ्या पंधरा प्लसच्या गाई आहेत. इथं वीस लिटरची आहे, ती सोळा अठरा लिटर दूध दोन.
पाहताय मित्रांनो, या चारही गाई खूप मोठ्या मापाच्या आहेत. शेठ, पाच नंबरच्या गायचं काय सांगितलं या?
हा बोला. ही जी गाय आहे ही दुसऱ्यांदा खाली व्हायला आहे, तिला बारा लिटर पिळेली आहे.
हा हा
आपले इथलचेच गावातले शेतकरी आहेत, त्यांना आपण मागच्या हाताला दिली ती गाई आहे पहिल्या हाताला, त्यांनी बारा लिटर पिळी, त्यांचे घरगुती अडचणीमुळे त्यांनी विकायला काढली ते.
हा हा काय किंमत होईल हिची?
हिचे आपण साठ हजार रुपये सांगतोय, पंचावन्न हजार रुपयाला आपण फायनल देऊ एकदम.
पंचावन्न हजारात मित्रांनो ही पाच नंबरची गाय तुम्हाला उपलब्ध आहे. काशाचा आकार पाहून घ्या. वेलेली नाही ना?
नाही अजून वेळेला आठ दिवस बाकी आहे.
आठ दिवस बाकी.
हो
पाहता मित्रांनो, अशी शांत स्वभावाची गाय आहे. पंचावन्न हजारात फायनल होईल.
हो.
पाहताय मित्रांनो, अशी शांत स्वभावाची गाय आहे. खरेदी करायची असेल तर डायरेक्ट स्क्रीनवर नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. सांगितलेल्या रेटमध्ये काय फरक पडेल का?
नाही फायनल पंचावन्न द्यायचे. आपण सांगतोय साठ पासष्ट सत्तर सांगतोय त्याचे, पण पंचावन्न हजार रुपये फायनल द्यायचे.
पंचावन्न हजाराला फायनल आहे.
हा त्यात यस नोचा विषय, त्यात चोपन्न पाचशे म्हणला तरी होणार नाही, कारण गाय मोठ्या मोठ्या मापाच्या आहे.
ओके मित्रांनो, खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
हो घ्या. हा हो.
ही सहा नंबरची गाई आहे. हा हिचं काय सांगितलं तुम्ही?
अ, ही कडदात करते दुसऱ्यांदा खाली व्हायला आहे, मोठ्या मापाची प्युअर मध्ये.
हा दुधाची क्षमता
हिने मागच्या त्याला बारा तेरा लिटर दूध दिलेले आहे, त्याला तेरा चौदा लिटर दूध द्यायला पाहिजे.
मित्रांनो पाहता, ही सहा नंबरची गाई आहे, मोठ्या मापाची गाई आहे.
हो घ्या ना इकडे बाहेर घ्या.
फायनल काय होईल म्हणले तिचं?
फायनल आपण सांगत होते पंच्याहत्तर ऐंशी, पण आपण अं, तिला सदुसष्ट अडुसष्ट हजार रुपयाला एकदम फायनल देऊ.
पाहता मित्रांनो, हे सदुसष्ट हजारात तुम्हाला गाई उपलब्ध आहे आणि मोठ्या मापाची गाई आहे.
तर ज्यांना दुधाची रिक्वायरमेंट जास्त आहे त्यांच्यासाठी आपण मोठ्या गाई आणलेली आहे आज.
दूध किती राहील सर हिचं?
अं, चौदा लिटर बा तेरा चौदा लिटर गाईने दूध द्यायला पाहिजे दोन्ही टायमाला. सहा सात सहा सात लिटर दूध एक टायमाला गाई दूध देईल शंभर टक्के. खाली पण एकदम साडा पारंब्याला सगळे जे झाले ते
मित्रांनो, तुम्हाला गाय खरेदी करायची असेल सदुसष्ट हजारात गाई उपलब्ध आहे, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता.
आठ ते दहा दिवस आठ ते दहा दिवस बाकी. आणि एकदम शांत स्वभावाची गाई, कोणी पण लहान लेकरू गेलं, बाई माणूस गेलं तरी काही नाही करणार काही.
पाहता मित्रांनो, शांत स्वभावाची गाई आहे. हा, सात नंबरची गाई
ही जी गाई आहे ही तिसऱ्यांदा खाली व्हायला आज.
तिसऱ्यांदा खाली व्हायला.
हो, अजून हवारेल नाही दाताला.
हा
आपल्याकडे पहिल्या दुसऱ्या आणि तिसऱ्या व्यताच्या सहसा दुसऱ्या व्यताच्या गाई साहेब जास्त असतात. आपण तिसऱ्या चौथ्या गाईच्या चौथ्या व्यताच्या गाईला हात लावत नाही, विकत नाही, घेत पण नाही आपण.
हा हा हिचं काय होईल?
ही जी गाई आहे ही तिसऱ्यांदा खाली व्हायला आहे.
हा
हिला अजून एक आठ ते दहा दिवस बाकी.
पाहता मित्रांनो, ही सात नंबरची गाय आहे. राहुल शेठ, काय होईल हिचं?
ही जी गाय आहे ही तिसऱ्यांदा खाली व्हायला आहे आणि हिला एक दहा ते बारा दिवस बाकी आहेत.
हा, दहा ते बारा दिवस बाकी आहेत.
हो, ही पण बारा लिटरच्या पुढं प्लस दूध काहीतरी काढीन खतम. गाय प्युअर मापाच्या, प्युअर जातीच्या आहेत, मापाच्या गाय आहेत.
पाहता मित्रांनो, अशा मोठ्या मापाच्या गाई आहे. क्षमता काय म्हणली दुधाची?
बारा लिटरच्या पुढं दूध देईल साहेब.
बारा लिटरच्या पुढे देईल.
हो, तुम्ही कान पाहू शकता, एकदम कान मोठे, माथा मोठा, डोळे लहान, खांदा एकदम प्युअरमध्ये.
पाहताय मित्रांनो, गाय जातीला कशी आहे, गायचा काशीचा भाग पाहून घ्या. गायचं वशिंड, शिंगे, डोळे, कान. राहुल शेठ, दुधाचं काय म्हणले? बारा लिटर पर्यंत.
बारा लिटरच्या पुढं दूध देईन. आपण याची पासष्ट हजार रुपये किंमत सांगतो, मग साठ हजार रुपयाला फायनल देऊ.
साठ हजाराला सात नंबरची गाई.
हो हो,
मित्रांनो, खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
नंबर किती? हा, ही पहिलं रोई खाली व्हायला एक बारा ते पंधरा दिवस बाकी दिला.
हा हा
एकदम शांत स्वभावाची आणि एकदम प्युअरमध्ये.
हा
एकदम माथा बिथा दाखवा, सड पारंबे सगळं जे झालं तिथे.
हा काय किंमत होईल याची?
हिचे आपण साठ हजार सांगतो, फायनल पंचावन्न हजार रुपये देऊ.
पंचावन्न हजाराला.
हो,
पहिल्या रोजच्या दुधाची काही गॅरंटी नसते.
गॅरंटी मधनं एकदम शांत स्वभावाची साहेब, क्वालिटीमधलं जनावर केलं जात नाही.
पाहता मित्रांनो, तुम्हाला जर गाय खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर नंबर आहे, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. राहुल शेठ, दहा नंबरची गाय काय होईल हिचं?
हो, ही जी गाय आहे ती पण दुसऱ्यांदा खाली व्हायला आहे. पहिल्या हाताला बारा लिटर तरी पिळायला एकदम शांत स्वभावाची आहे. ती सोड बाहेर घे ना ना.
दहा नंबरची गाय, हा हिचं काय होईल
हो, ही दुसऱ्यांदा खाली व्हायला आहे साहेब गाय.
फायनल काय आहे?
मोठ्या मापाची गाय आहे. हिचे आपण सांगतोय सत्तर पासष्ट सांगतोय, पण साठ हजार रुपयाला आपण हिला फायनल देऊ.
पाहता मित्रांनो, मोठ्या मापाची गाय आहे.
हा, सडा पारंब्याला एक आठ दिवस टाइम बागतो बाकी दिला.
हा
प्युअरमध्ये मापाला मोठी आहे. सडा पारंब्यात सगळे व्यवस्थित, पाटाबिटा सगळं व्यवस्थित आहे.
पाहता मित्रांनो, हिच्या गायचं वशिंड बघून घ्या, गायचा माथा बघा आणि काशीचा भाग बघून घ्या.
पाहताय राहुल शेठ, काय होईल म्हणजे फायनलीचं?
फायनल साठ हजार रुपये देऊ साहेब, मोठ्या मापाचे.
साठ हजारात. ओके राहुल शेठ, अकरा नंबरची गाय काय किंमत सांगितली याची?
हो बोला ना. हो अं, ह्या गाईचे आपण पन्नास हजार रुपये सांगतोय, पण चाळीस हजार रुपये आपल्याला फायनल द्यायचे. ला- आठ दिवस टाइम आहे, दुसरा वेत आहे आणि एकदम शांत स्वभावाची आहे.
पाहताय मित्रांनो, काशेचा आकार पाहून घ्या, सडाचा अंतर पाहून घ्या.
घरगुती दूध खायला अं, एकदम बेस्ट राहील. चाळीस हजार रुपयाला आपण फायनल देऊ ही साहेब.
चाळीस हजारात का?
हो हो
पाहताय मित्रांनो, शेतकऱ्यांना घरी दूध खाण्यासाठी गाई कमी बजेटमध्ये ही उपलब्ध आहे.
भेटून जाईल. ये.
चाळीस हजारात गाई ना?
हो
दुधाचं काय राहील हिचं?
दहा लिटर दूध देईन, आठ आठच्या पुढे दूध देईन काही पण.
दहा लिटर. ओके
बोला.
पाहता मित्रांनो, काशीचा आकार पाहून घ्या.
मला काय
काय होईल म्हणले? साठ हजार.
हो फायनल.
मित्रांनो, खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता आणि खरेदी करू शकता.
बोला साहेब.
तेरा नंबरच्या गाईचं काय सांगितलं तुम्ही?
ही पहिल्यांदा साहेब गाभण, अं, गाय प्युअरमध्ये एकदम आणि साडापारंब्याचं अंतर व्यवस्थित आहे.
हा
आणि ह्या गाईचे आपण पंचेचाळीस हजार रुपये सांगतोय, अडोतीस हजार रुपयाला आपल्याला फायनल द्यायची. आठ लिटरच्या पुढं दूध देणार शंभर टक्के.
मित्रांनो पाहताय, अडतीस हजारात तुम्हाला ही गाय उपलब्ध आहे, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता.
हो
आणि चौदा नंबरची गाय
चौदा नंबर जे खाली वेलेली आहे, पाच ते सहा दिवस झाले वेलेली, एकदम शांत स्वभावाची आहे.
हा
आता सहा ते सात लिटर दोन टायमाला कोणी येऊन पिळून घेऊन जायचे इथं. ही आपल्याला फायनल रुपयाला द्यायची.
पस्तीस हजाराला द्यायची.
हो वेत दुसरं आहे, पाचवा सहावा दिवस झाले वेलेली, खाली खोंड आहे आणि दूध काढायला एकदम शांत समाधान. कुणी दोन टायमाला येऊन सहा ते सात लिटर दूध पिळायचं आणि मग घेऊन जायचे.
सहा लिटर दूध आहे दोन टायमाला.
सहा ते सात लिटर आत्ता आहे, अजून दूध वाढणार. आज पाचवा ते सहावा दिवस आहे काय वेळेला.
किंमत अडतीस हजार फायनल.
नाही, हिचे पस्तीस हजार रुपये फायनल, हिचे अडोतीस आहेत मागची.
पस्तीस पस्तीस हजार फायनल.
हो
हे गाभण गायचे काय सांगितलं?
तीन महिन्याची चेक करून आहे गाई आपल्याकडं, मोठ्या मापाची आहे, कवळी.
हा.